Anjangaon Surji तालुक्याला ओल्या दुष्काळाच्या मदतीपासून वंचित ठेवल्याने तालुक्यात ओल्या दुष्काळाची मदत जाहीर करावी यासाठी Anjangaon Surji तालुक्यातील शिवसेनेने भव्य नांगर आक्रोश मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तालुक्यात सततच्या पावसाने पिकाचे नुकसान होऊनही तालुक्यातील शेतकरी मदतीपासून वंचित असल्याने तालुका शिवसेनेच्या वतीने काढण्यात आलेल्या या मोर्चात बैलबंडीसह शेकडो शिवसैनिक मोर्चात सहभागी झाले होते. सरकारच्या विरोधात घोषणा देत हा मोर्चा नवीन बसस्थानक येथून निघून तहसील कार्यालय येथे पोहोचला. यावेळी तहसील कार्यालय बैलबंडीने व शिवसैनिकांनी भरून गेले होते. तहसीलदार अभिजित जगताप यांना ओल्या दुष्काळासह विविध 14 मागण्यांचे निवेदन देण्यात आले. हा मोर्चा जिल्हा प्रमुख सुनील खराटे, महानगर प्रमुख पराग गुडदे, तालुका प्रमुख कपिल देशमुख, महिला आघाडी जिल्हा प्रमुख मनीषा टेंबरे, प्रतिभा बुपशेट्टी, शहर प्रमुख राजेंद्र आकोटकर, युवासेना जिल्हा प्रमुख प्रमोद धानोरकर, संभाजी ब्रिगेड प्रदेश संघटक प्रेमकुमार उबोके, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विठ्ठलराव चव्हाण, विकास येवले, महेंद्र दिपटे तसेच बरेच कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या बेताल वक्तव्याचा संपूर्ण Maharashtra तून निषेध होत असताना Anjangaon Surji तालुका शिवसेनेने सुद्धा तहसील कार्यालयाजवळ भगतसिंह कोश्यारी यांच्या पोस्टरला चपला मारत निषेध केला. यावेळी तालुक्यातील शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.
Singh कोश्यारीच्या काळ्या टोपीच्या खाली थोडीशी अक्कल नाही आहे. तो भगतसिंग कोश्यारी हा राज्यपाल म्हणून या Maharashtra ला बट्टा आहे. भगतसिंग कोश्यारी जेव्हा उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा त्याला त्याच्या बुडाखाली आग लागत होती आणि तो दरवेळेस हे करत होता. आणि आज आमचं तुमचं हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना बद्दल हा भगतसिंग कोश्यारी अपमानास्पद बोलतो. आम्ही तर हेच म्हणतो का भगतसिंग कोश्यारींना आज महाराष्ट्रभर जोडे मारो आंदोलन करण्यात येणार आहे, पण हा माणूस स्वतः व्यक्तिगत रस्त्यावर दिसला तर जोडे मारायच्या लायकीचा हा भगतसिंग कोश्यारी आहे आणि हा भाजपनं पोचलेला आहे. आणि भाजप हे भगतसिंग कोश्यारीच्या नावानं, भगतसिंग कोश्यारीच्या तोंडून हे शिवाजी महाराजांबद्दल अपमानास्पद बोलून घेत आहे, याची जाहीररित्या भगतसिंग कोश्यारींनी तर नाक रगडून माफी मागायला पाहिजे. पण या राज्यातल्या भाजपवाल्यांनी, भिकारचोटांनी समजून जायला पाहिजे की आपण शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागतो, छत्रपती का आशीर्वाद, चलो चलो मोदी के साथ म्हणतो आणि त्याच शिवाजी महाराजांबद्दल आपण असे बोलतो. या भिकारचोट भाजपवाल्यांनीही पहिले तर भगतसिंग कोश्यारीची इथून उचलबांगडी केली पाहिजे आणि या भगतसिंग कोश्यारीला या Maharashtra त शिवसेना आता फिरू देणार नाही. जिथं जिथं या अमरावती जिल्ह्यात ज्याही दिवशी भगतसिंग कोश्यारी येईल त्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दसका आणि हिसका काय असते हे शिवसेना दाखवून देईल.
शेतकऱ्यांच्या अनेक मागण्या होत्या.
अनेक दिवसापासून हे सरकार फक्त शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसत होती आणि अशा अनेक जवळपास 14 मागण्याचं निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज हा मोर्चा घेतला. संपूर्ण शेतकरी यामध्ये सामील झाले. फक्त आमचे कार्यकर्तेच नव्हे तर संपूर्ण शेतकरी सुद्धा यात सामील झाले. परंतु अनेक प्रताप करणारे हे सरकार आज अधिक एक नवीन प्रताप त्यांनी केला आणि त्यात सामील झालेले हे मिंदे सरकार जे स्वतःच्या तिथं जाण्याचं कारण सांगतात का आम्ही हिंदुत्वासाठी गेलो आणि ज्या शिवाजी महाराजांना हिंदुत्व शिकवलं, ज्यांच्यामुळे आज आम्ही हिंदू म्हणून आम्ही जगतो आहोत, त्या शिवाजी महाराजांचा अपमान करायला हे मागं पुढे पडले नाही. तो सुधांशु त्रिवेदी असो की भगतसिंग कोश्यारी असो, त्या भगतसिंग कोश्यारीला हे कळत नाही की संपूर्ण जग ज्या महामानवाला मानते त्या महामानवाची तुलना त्यांच्या नेत्यांशी करतायत. त्या भगतसिंग कोश्यारीला आज तात्काळ त्या पदावरून काढलं पाहिजे. आणि या मिंदे सरकारनं जे एकनाथ शिंदे साहेबांचा संपूर्ण समूह, जे त्यांचे 50-40 आमदार आहे, जे मंत्री झाले, त्यांनी ताबडतोब राजीनामे फेकून द्यायला पाहिजे यांच्या तोंडावर, कारण त्यांनी हिंदुत्व हा मुद्दा सांगितलेला आहे. आज त्यांचा हा खोटारडेपणा सर्व जनतेच्या समोर आलेला आहे. त्यासोबत तो सुधांशु त्रिवेदी याला सुद्धा सांसद पद आहे ते काढलं पाहिजे आणि त्याला जनतेच्या, Maharashtra च्या जनतेच्या स्वाधीन केलं पाहिजे. या दोन्ही नेत्यांचा आज ताबडतोब राजीनामा घेऊन या सरकारनं या राजीनामा देऊन आपला त्या भाजपसोबत काडीमोड घेतला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सर, मी काय म्हटलं, आता जो हा एवढा मोठा मोर्चा झाला आणि जर ओला दुष्काळ जर जाहीर नाही झाला तर आपण पुढे काय हे करणार आहे?
हा असाच मोर्चा आम्ही संपूर्ण Maharashtra त आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वात आम्ही मुख्यमंत्र्याच्या दालनात जाणार आहोत आणि मुख्यमंत्र्याला राजीनामा देण्यास भाग पाडणार आहोत. त्यांना एक तर सरकार खाली करावं लागेल, नाहीतर संपूर्ण शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण कराव्या लागेल.
या नांगर आक्रोशाच्या माध्यमातून प्रशासनाला आपल्या काय मागण्या आहेत?
14 मागण्याचं आमचं निवेदन दिलेलं आहे. त्यात.